शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण या तूर पिकाविषयी जी शेवटची फवारणी आहे ही शेवटची फवारणीविषयी जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शेवटच्या फवारणीमध्ये घेत असताना आपण एक आळीनाशक घ्यायचं आहे, त्याच्यानंतर एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, त्याच्यानंतर एक विद्राव्य खत त्या ठिकाणी घ्यायचं आहे. तर मित्रांनो, जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवरती बघत असाल तर आपल्याला फॉलो नक्की करा. तर मित्रांनो, आता जी तूर अवस्था आहे ती तूर अवस्था या शंख म्हणजेच दाना भरण्याची अवस्था आता चालू आहेत. म्हणजे आपल्या तूर पिकामध्ये दाना भरण्याची अवस्था आता चालू आहेत. या अवस्थेमध्ये आपल्याला एक आळीनाशक, त्याच्यानंतर एक बुरशीनाशक आणि एक विद्राव्य खत त्या ठिकाणी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर आळीनाशक घेत असताना आपण इमामॅक्टिन हे त्या ठिकाणी घेऊ शकतो किंवा तुम्ही मेसी हे सुमिटोमो केमिकल या कंपनीसुद्धा घेऊ शकता किंवा इतर आळीनाशक त्या ठिकाणी घेऊ शकता. परंतु हे स्वस्त म्हणलं आहे, याच्यातून कोणतंही तुम्ही एक त्या ठिकाणी घेऊ शकता. त्याच्यानंतर बुरशीनाशक घेत असताना तुम्ही यू पी एल कंपनीचं साप घेऊ शकता, त्याचप्रमाणे सुमिटोमो केमिकल या कंपनीचं हरू हे सुद्धा घेऊ शकता. याचासुद्धा चांगल्या प्रकारचा रिझल्ट आपल्याला बघायला भेटतो. हे दोन्ही बुरशीनाशक आहे, बाकी तुम्ही एक कोणतं तरी घेऊ शकता. तर मित्रांनो, आता विद्राव्य खत घेत असताना आपण एक तर तेरा झिरो पंचेचाळीस हे घेऊ शकतो किंवा झिरो झिरो पन्नास हे सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकतो. तर मित्रांनो, विद्राव्य खत घेत असताना तेरा झिरो पंचेचाळीस हे घेऊ शकतो किंवा झिरो झिरो पन्नास हे सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकतो. तर विद्राव्य खताना काय होईल, हे जो शेंगाचा जो दाणा आहे हा दाणा चांगल्या प्रकारचा भराचं काम त्या ठिकाणी चालू राहील, म्हणजे वजन वाढवण्याचं कामसुद्धा चालू राहील आणि दाणा मोठा बनवण्याचं कामसुद्धा चालू राहील. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व इतर शेतकऱ्यांनासुद्धा शेअर करा. तर मित्रांनो, धन्यवाद.